दादा पुण्याचे आणि बीडचे पालकमंत्री, पालकत्व त्यांनी स्वीकारलं होतं, त्यांच्यावर जबाबदारी होती. तीच जबाबदारी आता सुनेत्रा वहिनी साहेबांवर त्या ठिकाणी आलेली आहे. ही बीड जिल्ह्यासाठी अतिशय चांगली अशी बाब आहे. ज्या काही गोष्टी आहेत, जे काही घटना घडली आहे ते सर्व महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. आणि आता त्याच्यामध्ये ब्लॅक बॉक्स जो काही आहे त्याच्यातनंही सगळ्या गोष्टीचा उलगडा होणार आहे. काय काय नाही त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी या येणार आहेत. नेमकं इंजिनमध्ये खराबी आली होती, त्याच्यामध्ये पूर्ण त्या कॉकपीटमधला डाटा, त्याच्यामधलं व्हॉइस रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळ्या गोष्टी समोर येतील आणि सत्य लोकांच्या समोर येईल. नाही, तुम्हीच मला हे करा.
राजे, पालकमंत्रीपद हे पुन्हा सुनीताताईंकडे आलेलं आहे, काय सांगाल सविस्तर?
जी कधी विचार केलेली गोष्ट बाब जे काही आहे दुर्दैवी घटनाच्या माध्यमातून या सबंध महाराष्ट्राला त्या दुर्दैवी घटनेला सामोरं जावं लागतंय. आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री स्वर्गीय अजितदादा हे अचानक आपल्यातनं निघून गेले. गेल्या एक वर्षापासून त्यांनी बीडची जबाबदारी ही घेतली होती. पालकमंत्री म्हणून ते त्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो. बीड जिल्ह्यातील लोकांना, त्याचबरोबर बीड शहरातील लोकांना भरपूर अपेक्षा दादांच्या माध्यमातून होत्या आणि नक्कीच बीड जिल्ह्याचा, बीड शहराचा एक कायापालट होईल, चांगले कामं या शहरामध्ये निश्चितपणानं दादांच्या माध्यमातून होतील हा विश्वास लोकांना होतो होता. आणि त्या दादांच्या आश्वासक अशा चेहऱ्यां चेहऱ्याच्या ह्याच्यावरच आम्ही बीड नगरपालिकेची निवडणूक आत्ताच एक महिनाभरापूर्वी झाली. त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं घवघवीत असं यश संपादित केलेलं आपण पाहिलं. आणि दादांनी इथं येऊन जे काही आव्हान केलं होतं, जे काही लोकांना एक एक साथ घातली होती, त्याला प्रतिसाद बीड शहरातील लोकांनी दिला आणि चांगल्या पद्धतीचा निकाल आपल्यासमोर त्या ठिकाणी आहे. एक वर्षाच्या कालखंडामध्ये भरपूर कामं या ठिकाणी एक लाईनअप केली होती, सुरुवात केली होती. ती कामं पूर्णत्वाकडे जात असताना ही दुर्दैवी घटनेला गोष्टीला सामोरं जावं लागतंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे असं म्हणावं लागेल. कारण की स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा वसा आणि वारसा विचारांचा तो पुढं चालवणारा आत्ताच्या ह्याच्यामधला हा शेवटचा नेता असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण की सर्व जात धर्म पंथाला बरोबर घेऊन चालणारा एक पुरोगामी विचारसरणीचा नेता हा महाराष्ट्रातील, ज्याला ग्रामीण महाराष्ट्र असू शहरी महाराष्ट्र असू याची जाणीव असणारा, इथले लोक इथले प्रश्न ची माहिती असणारा आणि त्याची उकल कशी करायची याचा चांगला अभ्यास असणारा नेता म्हणून आदरणीय दादांकडे पाहिलं जायचं. दादा आपल्यातनं अचानक निघून गेल्यानंतर आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, यांनी तर एकदम सगळं काही आपलं संपलं अशा पद्धतीची आमची भावना ही निर्माण झाली होती. काही कळत त्या ठिकाणी नव्हतं की आता कसं पुढं जायचं. कारण की दादांच्या काम करण्याची पद्धत, त्यांचा कामाचा उरक आणि त्यांची जी ऊर्जा आहे त्यांच्याबरोबर काम करायचं म्हणलं तर आपल्याला फार गतीनं काम त्या ठिकाणी करावं लागायचं. हे अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतला आणि नक्कीच आमच्यासाठी एक ऊर्जा ती दादाची कार्यपद्धती होती. दादांची जी काही वाटचाल असायची, दादा जे बोलायचे, एक रोखठोक असा स्वभाव दादांचा होता. एखादं काम होतंय तर होतंय, नाही होत तर थेट तुमच्या तोंडावर त्या ठिकाणी सांगण्याची ताकद असणारं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये मी म्हणलं एकमेव राहिलेलं त्या ठिकाणी होतं. ते नियतीच्या त्या ठिकाणी क्रूरतेनं आमच्यातनं त्यांनी घेऊन त्या ठिकाणी नियती गेलेली आहे. काळाचा घाला, शेवटी काळाचा महिमाच म्हणावा लागेल. परंतु आता कुठंतरी बीड जिल्हा हा एक चांगल्या दिशेने, विकासाच्या दिशेने जात असताना अशी दुर्दैवी घटना घडली. परंतु आज ज्या पद्धतीनं परत एकदा एक आशेचा किरण त्या ठिकाणी म्हणावा लागेल, दादांच्या विचाराचा जो काही वारसा आहे तो परत एकदा या राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी जबाबदारी आता घेतली आहे त्या सुनेत्रा वहिनी साहेब यांच्या माध्यमातून पुढं नेण्याचं काम आमच्यासारख्या सर्व लोकप्रतिनिधीचं, आमदारांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. आज मला कुठंतरी एक मनाला दिलासा म्हणा त्या ठिकाणी वाटतो. आज बीड जिल्ह्याची जबाबदारी जे काही आहे परत एकदा दादा पुण्याचे आणि बीडचे पालकमंत्री पालकत्व त्यांनी स्वीकारलं होतं, त्यांच्यावर जबाबदारी होती. तीच जबाबदारी आता सुनेत्रा वहिनी साहेबांवर त्या ठिकाणी आलेली आहे. ही बीड जिल्ह्यासाठी अतिशय चांगली अशी बाब आहे. दादांनी कामं शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक विकास कामं, निधी मोठ्या प्रमाणावर या जिल्ह्यामध्ये दिला. ती कामं सुरू होत आहेत, काही सुरू झालेली आहेत. ती दादांचं जे काही स्वप्न होतं ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी या जिल्ह्याच्या आता नवनिर्वाचित पालकमंत्री म्हणून ज्यांनी जबाबदारी घेतली आहे ते सुनेत्रा वहिनी साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्यासारखे सर्व लोकप्रतिनिधी हे निश्चितपणानं करतील.
अस्थिकलश दर्शन जे आहे ते उद्या बीडकरांसाठी.
होतात, बारामतीमध्ये होतात, परंतु हा निर्णय घेत असताना पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, इतर सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, यांनी जो पुढाकार घेतला, मुख्यमंत्र्यांची भेट असेल किंवा इतर ज्या घडामोडी असेल, त्यावरून त्यांच्यावर टीका होत होती. चार पाच नेते आहेत त्यांच्यावरून ते या निर्णयावरून जोरदार टीका देखील त्यांच्यावर झाली, विरोधी पक्षांनी असेल, समाज माध्यमातून असेल. तुम्ही सुद्धा राष्ट्रवादी परिवाराचा एक घटक आहात, कसं पाहता तुम्ही याकडे?
नाही, आता हे बघा कसं आहे, राष्ट्रवादी परिवार आणि त्यामध्ये काम करणारे विधिमंडळाचे सदस्य असतील किंवा राज्यस्तरावर काम करणारे प्रमुख नेते असतील, यांनी सगळ्यांनी एक निर्णय सर्वानुमते घेतलेला निर्णय तो होता. आणि शेवटी जे काही आहे, आज राज्य सरकारमध्ये तीन पक्षांचं सरकार आहे, महायुती सरकार आहे. आणि अशा वेळेस जे काय आहे विधिमंडळ पक्षाची बैठक, गटाची बैठक पूर्ण त्या ठिकाणी मुंबईला झाली आणि सर्वानुमते विधिमंडळ पक्षाचं गटनेतेपद हे सुनेत्रा वहिनी साहेबांकडे देण्याचा निर्णय होऊन त्याच्यानंतर जे काय आहे उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी जी दादांवर होती ती वहिनी साहेबांकडे देण्याचा निर्णय सर्वानुमते झाला आणि आता आपण त्याच्यातनं पुढं आलेलो आहोत.
राजे, दुर्घटना घडून आता चार दिवस होत आहेत.
राजे.
त्यानंतर अमोल मिटकरी असतील, छगन भुजबळ असतील, संजय राऊत असतील, या दुर्घटनेवर संशय ते व्यक्त करताना पाहायला मिळतात. तुम्ही मराठवाड्यातले प्रतिनिधी म्हणून खांदे समर्थक अजितदादांच्या सर्वात जवळचे होते, तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
नाही, आता बघा काय, संपूर्ण राष्ट्रवादी परिवार आणि महाराष्ट्र मी म्हणल्याप्रमाणे अतिशय ह्याच्यामधनं इतका शॉकमध्ये गेलेला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की छोटे छोटे मुलंसुद्धा नुसतं ते अजितदादांचे व्हिडिओ, त्यांचे मोबाईलवर असणारे, समाज माध्यमावर असणाऱ्या सगळ्या गोष्टी पाहून ते म्हणजे छोटे छोटे मुलंसुद्धा ज्यांना काही कळत नाही ते त्या ठिकाणी रडतायत. अशा वेळेस संपूर्ण आमच्यासाठी खूप मोठा धक्का आहे.
म्हणजे मी अजूनसुद्धा मला काही लक्षात येत नाही की असं म्हणजे कसं काय होऊ शकतं म्हणून. म्हणजे मन जे काय आहे मान्यच करायला तयार नाही की अशी गोष्ट होऊ शकते. तुम्ही बघा, आता मागं एक महिना झालं दादा इथं बीडमध्ये आले, सहकार भवनाच्या सहकार संकुलाच्या भूमिपूजनाच्या पूजनाच्या कार्यक्रमाला. त्यावेळेस आल्यानंतर आम्ही त्यांचे शहरामध्ये संपूर्ण शहर हे बीडकरांच्या मा माध्यमातून आभाराचे बॅनर्स त्या ठिकाणी बीडकरांच्या आभाराचे बॅनर लावले. त्यावेळेस दादा मला म्हणले, अरे शहर पूर्ण जे काय आहे अशा पद्धतीनं किती हे म्हणजे बॅनर्स लावलेले आहेत. मी म्हणलं की बाबा बीडकरांचे आभार मानणं गरजेचं आहे दादा, असं माझी गाडीत त्यांची चर्चा झाली. त्याच ठिकाणी जर का अशा पद्धतीनं आम्हाला दादांच्या श्रद्धांजलीचे बॅनर लावावं लागते तर ते आम्हाला म्हणजे हे विचार करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्या आपल्या पद्धतीनं जे काही राष्ट्रवादीमध्ये काम करणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, हे त्या ठिकाणी त्यांना वाटतं की असं कसं होऊ शकतं, त्याच्यामुळं ते ह्याची चौकशी शेवटी होईल, चौकशी समिती गठीत होईल, सगळ्या गोष्टीची शहानिशा त्या ठिकाणी होईल आणि जो काही विषय नेमकं काय झालंय हे कळायलाच मार्ग नाही. म्हणजे अवघ्या अक्षरशः एक दहा पाच सेकंद जरी तेवढे जर का ते दुर्दैवी जो काही तो काळ होता तो जरी तेवढा जर हे झाला असता तर ते त्या एअरस्ट्रीपवर जे काही आहे त्या विमानतळावर त्या एअरस्ट्रीपवर तिथं ते विमान लँड झालं असतं. कारण मी तिकडं जाऊन मी त्या घटनास्थळावर जाऊन पाहणी केली, पाहिलं की नेमकं काय आहे, तर तिथं लक्षात येतं की फक्त एक दोन पाच सेकंद तेवढे जर का दुर्दैवी टळले असते तर ते विमान त्या धावपट्टीवर त्या एअरस्ट्रीपवर जे काय आहे लँड झालं असतं. त्याच्यामुळं आम्ही सगळेच जण याच्यामधनं काय नेमकं झालेलं आहे, विमानात खराबी होती का काय नेमकं झालंय याच्या बाबतीतलं जे काही सत्य आहे ते समोर आलं पाहिजे, यासाठी लोक मागणी करतायत, याची चौकशी होईल आणि समोर सगळ्या गोष्टी निश्चितपणाने येतील.
घातपाताची शक्यता वर्तवली जाते. तुम्ही विशेष काही मागणी करणार आहात का? वरिष्ठांना भेटणार आहात या संदर्भात मुख्यमंत्र्यांना वगैरे?
नाही, आम्ही सगळ्यांनी आमचं जे काही विधिमंडळ पक्षाची बैठक जी काही झाली त्याच्यामध्ये आम्ही सर्वानुमते आमची त्याच्यावरही एक मत झालं की ह्याची वरिष्ठ पातळीवर या अपघाताची चौकशी ही झाली पाहिजे आणि ज्या काही गोष्टी आहेत, जे काही घटना घडली आहे ते सर्व महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. आणि आता त्याच्यामध्ये ब्लॅक बॉक्स जो काही आहे त्याच्यातनंही सगळ्या गोष्टीचा उलगडा होणार आहे, काय काय नाही त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी या येणार आहेत. नेमकं इंजिनमध्ये खराबी आली होती, त्याच्यामध्ये पूर्ण त्या कॉकपीटमधला डाटा, त्याच्यामधलं व्हॉइस रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळ्या गोष्टी समोर येतील आणि सत्य लोकांच्या समोर येईल. नाही, उद्या जे आहे बीड शहरामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत अस्थि कलशाच्या दर्शनाचा कार्यक्रम हा तिथं ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर ठीक चार वाजता जे काय आहे त्या अस्थींचं विसर्जन जे काय आहे गोदावरी नदी पात्रामध्ये राक्षसी क्षेत्र राक्षस भुवन या ठिकाणी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी जाऊन करणार आहोत.
पालकमंत्री म्हणून पहिला दौरा कधी असणार आहे, त्यासाठी काही नियोजन करण्यात आलेलं आहे का? कशा पद्धतीनं हा दौरा राहील किंवा मध्यंतरी बीडची बारामती करू असं आश्वासनही दादांनी दिलं होतं, त्या अनुषंगानं ही जबाबदारी कशी काय पार पाडतील, तुमच्या कशा अपेक्षा राहणार आहेत?
परवाच्या दिवशी दोन दिवसापूर्वी मी स्वतः बारामतीला गेलो होतो. अतिशय दुःखद अशा ह्याच्यातनं सर्व पवार कुटुंबच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते त्या ह्याच्यातनं जात आहेत. त्यातनं तरी मी बारामतीला गेल्यानंतर मी आदरणीय वहिनी साहेबांना बोललो, त्यांनी मला धीर दिला की तुमच्यासारखे तरुण कार्यकर्त्यांकडनं दादांच्या खूप अपेक्षा होत्या, तर आपल्याला तो दादांचा एक कामाचा वारसा पुढं न्यायचा आहे. मी त्यांना त्याच वेळेस बोललो होतो की आपण बीडची जबाबदारी ही आपण घेतली पाहिजे वहिनी साहेब, आणि त्यांनी ते मान्यही त्या दिवशी केलं होतं. आज त्यांच्यावर जबाबदारी आलेली आहे. आजच तशा पद्धतीचं एक जी आर परिपत्रक त्या ठिकाणी निघालेलं आहे. येत्या काही काळामध्ये आता बाकी सध्या सर्व पवार कुटुंबीय आम्ही सगळे दुःखातच आहोत. संपूर्ण राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी अस्थिचं दर्शन सध्या तो या आठवड्यामध्ये तशा पद्धतीचं एक नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच वहिनी साहेबांचा दौरा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं होईल. आणि दादांनी जे स्वप्न पाहिलं होतं बीडच्या बाबतीत, त्यांनी नगरपालिकेच्या वेळेस दोन सभा बीडमध्ये घेतल्या आणि वेळोवेळी ते सांगायचे बीडची बारामती का होऊ शकत नाही, फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे आणि नक्कीच ती बीडची बारामती करण्याच्या दृष्टिकोनातून तसे कामं या शहरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये करू असं दादां त्यावेळेस बोलत होते. दादांनी विश्वास बीडकरांना दिलेला, नक्कीच दादांनी दिलेला विश्वास तो सार्थकी लावण्याचं ते पूर्णत्वाकडे नेण्याचं, बीडची गा बारामती करण्याच्या संदर्भात वहिनी साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्कीच आम्ही त्या ठिकाणी करू. शेवटी जे काही आहे अजितदादांचं नाव सुनेत्राताई अजितदादा पवार हे त्यांच्या पाठीमागे लागतंय आणि हेच काम करण्यासाठी आम्हाला सगळ्याला ऊर्जा आहे. संपूर्ण जी काही टीम आहे तीच टीम आहे. दादांची जी काही टीम काम करणारे सगळे ओ एस डी असतील, सगळे पी एस असतील किंवा त्यांचे जे काही कन्सल्टंट असतील, जे बीडच्या बाबतीतलं ट्रिपल I T centre असू द्या किंवा सायन्स पार्क असू द्या किंवा तुमच्या नाट्यगृहाच्या बाबतीतलं एक त्याचं पुनर्जीवन करण्याच्या बाबतीत, रिन्युएशनच्या बाबतीतला विषय असू द्या, दादांचं खूप सारखं म्हणायचे दादा की हा जो काही जालना रोड आहे हा बीडमध्ये शहरामध्ये एंट्री करत असताना महालक्ष्मी चौकापासून ते थेट आपल्या शिवछत्रपतींच्या तुमच्या पुतळ्यापर्यंत हा अतिशय चांगल्या पद्धतीचा रोड हा झाला पाहिजे, दुभाजक चांगले असले पाहिजेत आणि त्याचं ब्युटिफिकेशन करायचं आहे, चांगला तो रोड करायचा आहे महालक्ष्मी चौकापासून ते शिवछत्रपतीच्या पुतळ्यापर्यंत. तर या सगळ्या गोष्टी जे काय आहे निश्चितपणानं आम्ही याचा पाठपुरावा करू आणि पूर्णत्वाकडे नेऊ.
राजे, आपण जर पाहिलं तर अतिशय वेगळ्या परिस्थितीत सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली.
त्यांना दुसरा हेलिकॉप्टर मागवावा लागला. दादांची घटना घडून चारच दिवस झाले. कुठंतरी आता राजकारण्यांनी थोडं पळवापळ किंवा पळापळ थांबवावी का? कुठंतरी सध्याचं राजकारण आवाका आवाक्या बाहेर जातोय, त्यामुळे नेते जे आहेत खुर्ची वाचवण्यासाठी धावपळ करतात आणि जीव धोक्यात घालतात असं वाटतं.
नाही, निश्चित हे सर्व नेते जे काय आहेत हे ग्रामीण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राला पुढं नेणारे हे सर्व नेते मंडळी आहेत. जेव्हा एक राज्यस्तरावरचे नेते जे एका संविधानिक पदावर जबाबदारीनं काम करतायत यांच्या बाबतीतले काही प्रोटोकॉल त्या ठिकाणी असतात की चॉपर असू द्या किंवा तुमचं एअरक्राफ्ट असू द्या, ते कोणत्या ह्याचं असलं पाहिजे, त्याचे ते तीन इंजिन चार इंजिनचे जे काही आहेत किंवा दोन इंजिनचं जे काय आहे, सिंगल इंजिनचं चॉपर हेलिकॉप्टर हे असू नये, अशा पद्धतीचे सगळे काही प्रोटोकॉल आहेत. ते सर्व प्रोटोकॉल हे काळजीनं पाळले गेले पाहिजेत. वेळेवर जर का आपल्याला त्या ह्याचं चॉपर असू द्या, एअरक्राफ्ट असू द्या, हे मिळालं नाही तर आपण घाई गडबडीमध्ये जे असेल उपलब्ध त्याच्यात आपण प्रवास करत असू तर ह्या सर्व नेते मंडळीवर महाराष्ट्राची जबाबदारी आहे. म आपल्या महाराष्ट्रातील लोक या सर्व नेते मंडळीकडे एक अशा अपेक्षेने पाहत असतात, त्यामुळं सगळ्यांनीच काळजी घेणं गरजेचं आहे.
पंकजाताईसोबत काही बोलणं झालं? हे सकाळी अशी घटना घडली होती, काही चर्चा झाली?
नाही, मीही समाज माध्यमावर ते घटना जी काही आहे ती पाहिल्याने माझं काही बोलणं नाही झालं.
Okay.
Thank you, thank you.